श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी 6 इंच मोठे होल असलेली 500 फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास 100% रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता: न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क 7774851004 किंवा 9420293799.
पुण्यातील 16 इंग्रजी माध्यमांच्या शाळा पटसंख्येअभावी बंद करण्यात आल्यात. राज्यात गेल्या काही महिन्यांपासून अनधिकृत शाळा, बोगस शाळा सुरू असल्याचे प्रकार उघडकीस आलेत. त्यातील अनधिकृत शाळांवर कारवाईचा बडगा उगारून त्या बंद करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यानंतर पुणे जिल्ह्यातील 13 शाळा अनधिकृत सुरू असल्याचे आढळून आले होते. त्यावरही कारवाई करण्यात आली होती. मात्र आता पुण्यातील आणखी 16 इंग्रजी माध्यमांच्या शाळा बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पुणे जिल्ह्यातील 16 इंग्रजी माध्यमांच्या शाळा पटसंख्येअभावी बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या Unified District Cooperation System for Education Plus UDISE डेटानुसार 16 शाळा बंद करण्यात आल्यात. या शाळा मुख्यत्वे खाजगी आणि विनाअनुदानित असल्याची माहिती समोर आली आहे. विद्यार्थ्यांच्या शून्य पटसंख्येमुळे त्या बंद करण्यात आल्यात. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.